हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना स्वराज्याचे स्वप्न दाखविणाऱ्या व ते स्वप्न सत्यामध्ये उतरविण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या मासाहेब राजमाता जिजाऊ यांची चारशे सव्वीसावी जयंती जन्मोत्सव सिंदखेड राजा येथे मोठ्या थाटामाटात साजरा झाला. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी मा जिजाऊ यांचा जन्म झाला होता. राजमाता जिजाऊ यांना आदर्श माता म्हणून ओळखलं जातं. त्यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांवर अगदी लहान वयांमध्ये अतिशय सुसंस्कार केले होते. त्यांना शस्त्र चालविण्याचे आणि राजधर्माचे शिक्षण दिले होते. जिजाऊंनी शिवरायांवर केलेल्या संस्कारामुळे हिंदवी स्वराज्य उभे करण्यासाठी मोठीच मदत झाली. आजही समाजामध्ये जिजाऊंना श्रद्धेचे आणि मानाचे स्थान दिले जातं. एखाद्या मातेने आपल्या मुलावर कसे संस्कार करावेत याचे उत्तम उदाहरण म्हणून राजमाता जिजाऊ यांच्याकडे पाहिलं जातं. सकाळी सहा वाजताच भल्या पहाटे राज्याच्या कानाकोपऱ्यातून मा जिजाऊंना अभिवादन करण्याकरिता मोठ्या संख्येने नागरिक गर्दी करताना दिसत होते. सकाळी सहा वाजता शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सिंदखेड राजा येथे दाखल होत त्यांनी मा जिजाऊंना वंदन केलं.
मा जिजाऊ साहेबांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं प्रचंड मोठ्या संख्येनं जिजाऊ भक्त आज सिंदखेड राजामध्ये सकाळी पहाटेपासून रात्रीपासून दाखल झालेले आहेत. सर्वप्रथम या जिजाऊ जन्मोत्सवाच्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही मा जिजाऊ साहेबांचं दर्शन घेतलं, त्यांना वंदन केलं आणि एक नवी प्रेरणा, नवी ऊर्जा आम्हाला लढाईला त्या ठिकाणी मिळाली.
मा जिजाऊंच्या जन्मोत्सवाच्या सकाळच्या मुख्य कार्यक्रमाला राज्याचे जबाबदार मंत्री येणं अपेक्षित होतं, अशी खंत सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली.
असतो, मात्र यावर्षी गर्दी कमी दिसते. मराठा ओबीसी हा जो काही वाद सुरू आहे त्याचा परिणाम वाटतोय आपल्याला?
पण मला असं वाटत नाही, पेरण्या शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. मला गर्दी कमी असं अजिबात वाटत नाही.
नाही, आज बारा जानेवारीचा या ठिकाणी उत्सव असतो, मात्र तिकडं नरेंद्र मोदी नाशिकला येतात आणि अं, काय काय प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी कुठे जायचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ते देशाचे प्रधानमंत्री आहेत. पण महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांनी जबाबदार मंत्री महोदय सकाळी लवकर इथे पाठवणार पाहिजे होते, ही आमची अपेक्षा होती.
काही असंख्य.
भर दुपारी बारा वाजता मा जिजाऊंच्या राजवाड्यावर आकाशातून हेलिकॉप्टरद्वारे नयनरम्य डोळ्यांची पारणे फेडणारी पुष्पवृष्टी करण्यात आली. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. विदर्भ न्यूजकरिता सिंदखेड राजा येथून महेंद्र मिश्रा यांचा हा विशेष वृत्तांत.